पासून तर तोडी येऊपर्यंत ते मला जगवावं लागणार आहे. तुम्ही फक्त लावले, तुम्ही येऊन फक्त एवढंच बोलायचंय, काय साहेब तुम्ही रोपं दिले पाणीच नाही, चला चालू करा बाबा, आता काय करणार. म्हणजे आमच्यावर कसा दबाव आणता हे मी सांगू राहिलो तुम्हाला. आपल्याला हा भाग येणाऱ्या कालावधीमध्ये ही सुरुवात आहे. आपण पीडीएन नेटवर्कची ट्रायल घेतली, दीडशे फूट पाणी बिना मोटरीचं ग्रॅव्हिटीने कसं येतं आपण पूर्ण पाईपद्वारे हे सिद्ध केलं. थोडंसं काम राहिलं होतं शेवटच्या टप्प्यात, वेल्डिंग राहिली होती, म्हटलं काय करावं यार, पाणी जायचं कसं. कारखान्याचे अठरा वेल्डर आपण बोलवले, दिवस रात्र त्यांनी काम केलं आणि प्रवरा कारखान्याच्या त्या वेल्डरचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. त्यांचं काम नव्हतं हे, पण साहेबांसाठी ते उतरले, त्या खड्ड्यात उतरले आणि वेल्डिंग करत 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 आपण दहा दिवसात राहिलेलं काम तीन दिवसामध्ये रात्रंदिवस पाऊस आला, करंट उतरत होता पाणी, तरी आमचे लोक हटले नाही. हे प्रवरेच्या पाण्याचे चमत्कार आहे आणि आता तुम्ही पण त्याचे भागीदार झालात. आता हा परिसर वेगळा नाही,
शेख साहेबांनी शिसा आणला तर एवढं राहिलं आम्ही होतो शेख साहेबांनी शिसा आणला.
आता हे पाणी निळवंडेतून प्रवरा, प्रवरे भंडारदरा, भंडारदरा होतं, म्हणजे जे पाणी आता आमच्या शेतात आहे आणि जे पाणी आमच्याकडे उगवतं ते तुमच्याकडे आलंय. म्हणजे आता आपण सगळे अधिकृतपणे एक होतोच, पण अधिकृतपणे आता म्हणजे आता कोणी वेळेसारखं करायला लागलं तर कोणी म्हणायला चान्स भेटणार नाही की इकडचं पाणी गेलं अवघड आहे. तुम्हाला आता आमचंच पाणी दिलं, त्यामुळे आता आमच्यासारखेच राहा. आणि हा देखील वाळकी पट्टा हा प्रवरा परिसरासारखाच वाढला पाहिजे, हा संकल्प घेऊन आपण आज ही सुरुवात करतोय. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण एक विकसित शिर्डी विधानसभा मतदारसंघ, एक समृद्ध शिर्डी विधानसभा मतदारसंघ, एक सुरक्षित शिर्डी विधानसभा मतदारसंघाकडे वाटचाल करणार आहोत. ती जबाबदारी आमची आहे आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हे आपण अवश्य करू, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने करू, प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला बरोबर घेऊन करू. हा शब्द मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. परत एकदा आपण सगळेजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. तुम्ही ठेवलेला विश्वास हा आज आमच्याकडून सार्थ करण्यामध्ये ज्या ज्या लोकांचा अनमोल सहकार्य राहिलं, चाळीस वर्षापासून ज्या ज्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला त्या सगळ्या लोकांचे मनापासून आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.